आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त छोटेसे भाषण पाहूया. अखंड राहो विविधतेतील एकता, अविरत उंच फडकावा विश्व तिरंगा. सर्वप्रथम भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. तेव्हापासून आजपर्यंत हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्याच्या वेळी भारताकडे कोणतेही संविधान नव्हते, परंतु नंतर खूप विचारविनिमय केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करण्यात आली आणि भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यात आला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी तो स्वीकारण्यात आला, परंतु 26 जानेवारी 1950 रोजी तो लागू झाला. हा मसुदा म्हणजेच भारताची राज्यघटना. ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात व भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात ज्या महापुरुषांनी महत्त्वाची भूमिका बजावली त्यांना आज आपण वंदन करूया. त्यांच्यामुळेच आज भारताला प्रजासत्ताक म्हटले जाते. या महापुरुषांचा संघर्ष, त्याग लक्षात ठेवून आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी एक प्रतिज्ञा करूया की आपण आपली कर्तव्ये पार पाडू, भारताला एक मजबूत राष्ट्र बनवू, सर्व नागरिकांना संविधानाची जाणीव करून देऊन सर्वांना समानतेची जगण्याची संधी देऊ. गरिबी, बेरोजगारी, निरक्षरता, ग्लोबल वॉर्मिंग या समस्या सोडवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करू. जय हिंद, जय भारत.